नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी बनवणार आहे मेथीचे ना एक क्विक स्नॅक्स बनवणार आहे. ते पण छान आणि मस्तच असतंय आणि ते ना दोन तीन दिवस पण टिकतंय. त्याच्यासाठी ना मी गव्हाचं पीठ वापरून करणार आहे ते स्नॅक्स. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही बघा मेथी ना आहे ना, आता ही असे छोटे छोटे हे करून घेतलेले आहेत. आता ती ना मी धुवून ठेवलेली आहे. आता मी त्या बारीक कट करून घेते, मग ना तिला बरं होणार मग ती कराटे स्नॅक्स करण्यासाठी. त्याच्यासाठी मी ही मेथी अशी बारीक कट करून घेते. हे बघा, याच्यामध्ये ना मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेते, थोडं मीठ घालते, थोडीशी हळदी पूड आणि लाल तिखट. हे आम्ही लाल तिखट ना घरीच बनवतो. आता ते सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते. नंतर त्याच्यामध्ये मी मेथी घालते, थोडं मोठ मेथी घालते, ती आता व्यवस्थित करून ठेवली होती ती, आणि असं घट्टसर असं गोळा तयार करून घेते. हे बघा, असं घट्टपैकी मळून एक पाच मिनिटं ना रेस्ट करायला ठेवते त्याला. हे बघा, असे सगळे ना मी लाटून त्याचे, तुम्हाला जर कसं चौक पाहिजे तर चौक, असा डायमंड शेप असेल तर डायमंड शेप, तुम्ही असं काय पण कुठला पण शेपचे असे करू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते.
ताजे दाखवून आपण
इकडनं दाखव, ह्या साईडनं दाखव, ह्या साईडनं दाखव, असं दाखव, हां असं दाखव. तो पण दाखवतोय तुम्हाला असं करायला म्हणून. हा बघा, आता आर्यन पण आला इथं मला मदत करायला.
उठ उठ
हाय म्हणून दाखव,
संपून केले.
काय म्हणालास ते? आ
काय कुडा कुलय.
खाऊ दाखवायला स्नॅक्स म्हणतात त्याला, चहाचं स्नॅक्स, चहा बरोबर खाण्यासाठी स्नॅक्स. ऑइल गरमात ठेवलेलं आहे, आता त्याच्यामध्ये तुम्हाला तळून दाखव. तो ऑइल गरमात ठेवलेला आहे, आता मी त्याच्यामध्ये तळते. असं कडक होईसोबत तळायचं, म्हणजे ते ना दोन तीन दिवस पण टिकतात खायला.
हे बघा, आता मी आणि आर्यन आहे चाय बरोबर एन्जॉय करणार आहे. तो आता खाल्लं त्याने एक दोन तीन, तो म्हणाला छान झालेत. आणि हे ना स्टोअर करून ठेवू शक ठेवू शकते आम्ही. आणि ह्याला केव्हा लहान मुलांना केव्हा पाहिजे ना तेव्हा मी त्यांना देऊ शकते खायला.
अबे
हे बघा, मेथी पण आहे आणि छान लागते खायला पण.
अबे.
आता मी आणि आर्यन ना चहा बरोबर खाणार आहे ते. तुम्हाला चहा पाहिजे ना? तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि जर आवडल्यास ना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.